घरात कोणाची डिलिव्हरी झाली की त्याला मेथीची पेज देतात. मग ती मेथीची पेज कशी करायची? जास्त कोण कोण तांदळाची करतात, कोण नुसत्या रव्याची करतात, कोण नुसत्या याची लापशीची करतात. तर तुम्हाला मी आज ना थोडी वेगळी रेसिपी दाखवते मेथीच्या पेजेची. ही मेथीची पेज खूप पौष्टिक असते. या मेथीच्या पेज बाळंतीण बाईला दूध येतं, त्या मुलांना बाहेरचं पाजायची गरज नसते. ही जर मेथीची पेज प्याले त्यांना भरपूर, त्यांना असं भरपूर मुलांना मग दूध भेटतं. मग ही मेथीची पेज कशी करायची, तर तुम्हाला आज मी ह्या मेथीच्या पेजेची तुम्हाला रेसिपी दाखवते. नमस्कार, मी Pradnya Teli, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. आज मी तुम्हाला मेथीची पेज करून दाखवणार आहे. जसं बाळंतीण बाईला देतात ती पेज. साहित्य दाखवते. इथे मी मेथी घेतली आहे, हालीम घेतलं आहे, ओवा, सगळं हे मी अर्धा अर्धा चमचा घेतला आहे. इथे हे घेतले, लापसी घेतली आणि रवा एक एक चमचा घेतला आहे. हे बघा, उकडे तांदूळ घेतले. तांदूळ तुमच्याकडे जे असेल त्या अवेलेबल ते घ्या. मी इथे उकडे तांदूळ घेतले एक चमचा, एक चमचा ज्वारी घेतली आहे, एक चमचा बाजरी घेतली आहे. इथे हे बघा, गूळ घेतला आहे, वेलची आणि तूप, बस एवढं साहित्य घेतलं आहे. मी पहिलं काय करते, तांदूळ हे सगळं पुसून घेतलेलं आहे मी. मग तांदूळ, ज्वारी आणि बाजरी मी हे भाजून घेणार आहे पहिलं. हे भाजून घ्यायचं आणि मिक्सरला ना क्रश करून घ्यायचं, जरा ओबडधोबड वाटायचं. जर तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये करत असाल ना तर धुवायचं आणि उन्हामध्ये सुकवायचं, मग ते भाजायचं आणि असं भरडून ठेवायचं. जास्त क्वांटिटीमध्ये करत असाल तर. आता मी थोड्या प्रमाणात का दाखवलं तुम्हाला, मला व्हिडिओ बनवायचा होता ना, म्हणून मी थोड्या प्रमाणात घेतला आहे. तुम्ही सेम असं करून बघा. तुमच्या घरात कोण डिलिव्हरी झालेली आहे कोण असेल ना, त्यांना अशी पेज बनवून बघा. तर मी सगळं भाजून घेते. हे बघा, हे सगळं भाजून घेतलं आहे. हे बघा, ज्वारीवरती त्याची राही तयार झाली. परत एकदा सांगते, तुम्ही जर असं तुमच्या घरात कोण बाळंतीण बाई असेल ना तर सगळं ना एकत्र धुवायचं स्वच्छ, सगळं समप्रमाणात घ्यायचं, स्वच्छ धुवायचं आणि उन्हामध्ये पंख्याखाली सुकवायचं किंवा उन्हामध्ये सुकवलं तरी चालेल, आणि जास्त दिवस आपल्याला ते टिकवायचं असतं, त्यामुळे ते उन्हामध्ये सुकवलं तरी चालेल. आणि ते भाजायचं आणि भरडायचं, मिक्सरवर भरडायचं नाही तर जात्यावर असं तर जात्यावर भरडायचं. आता इथे मी लापसी घेतली आहे एक चमचा. तर मला व्हिडिओ बनवायचा तर मी सगळं थोडं थोडं साहित्य घेतलं आहे सगळं. हे बघा, तुम्ही मुगाची डाळ पण यात घालू शकता. हे बघा, आता मी हे काढून घेते. मुगाची डाळ पण त्याच्यात ॲड केली. मुगाची पुसून घ्यायची फारीक ओल्या फडक्याने आणि याच्यात त्यात टाकायची. हे बघा, मुगाची डाळ पण पौष्टिक असते. साली सकट घेतला तरी चालेल. भाजायची ती चांगली. हे बघा, माझी भाजून झाली आहे, मी काढून घेते. हे बघा, त्यात पाणी ठेवते. तर मी 1.5 ग्लास पाणी ठेवणार आहे. 1.5 ग्लास पाण्याला उकळी यायला द्यायची. आता हे काय करायचं, मिक्सरला ना क्रश करून घेणार आहे. पाण्याला उकळी आली आहे तोपर्यंत हे शिजत टाकायचं. उकळी आली आहे ना तोपर्यंत सगळं मेथी बिथी सगळं शिजत ठेवायचं. आणि त्यात चिमटीभर मीठ टाकायचं, शिजायला द्यायचं. ते शिजते ना तोपर्यंत मी हे क्रश करून घेते. नंतर हे शिजत ठेवलं आहे, आता हे पण त्यात टाकते मी, शिजायला देते परत. नंतर गूळ वगैरे नंतर घालायचे, ते शिजून घ्यायचं. कारण मी माझ्या डिलिव्हरीमध्ये हेच अशीच पेज खाल्लेली. हे बघा, सगळं हे घालून घ्यायचं आणि ढवळायचं आणि गॅस बारीक करून द्यायचं, शिजायला द्यायचं चांगलं. आणि शिजल्यानंतर गूळ घालायचं, आधी गूळ नाही घालायचं. तुम्ही हे सगळं ना हे ज्वारी बाजरी हे सगळं तुम्ही तुपात पण भाजू शकता, पण तुम्हाला जर स्टॉक करून ठेवायचं असेल तर तुपात भाजू शकत नाही. मग त्या तुम्ही करते वेळी तुपात भाजून घेऊ शकता किंवा डायरेक्ट पण घालू शकता, नंतर तूप टाकू शकता, असं पण करू शकता, दोन्ही प्रकारे करू शकता. आता मी नेहमी अशीच करते. हे बघा, हे शिजले. आता मी याच्यातनं थोडं गूळ घालते, थोडंसं. हे सगळं नाही, सगळं घालणार नाही, थोडंसं थोडं ठेवणार आहे. लागलं असं वाटलं ना पुढे तर ते पुढे वाढवणार गुळ, नाही याच्यात ते शिजून घेतात या गुळामध्ये.
हे बघा, शिजायला देते. हे बघा, गुळ घातलं. गुळ आता चांगलं विरघळलं आहे. त्यात ओलं खोबरं घालते. तर मी ओलं खोबरं पहिलं घेतलं नव्हतं, तुम्हाला आता दाखवण्यासाठी तुम्ही परत घेतलं, कारण ओलं खोबरं पण घालतात त्याच्यामध्ये. आणि दूध तुम्हाला पण दाखवलं ना, दूध मी सांगत विसरली तुम्हाला दाखवायला. हे बघा, दूध घालायचं आणि शिजायला द्यायचं. ही वेलची, वेलची जराशी घालायची चवीपुरती. आता फक्त एक उकळी काढून घ्यायची, कारण हे सगळं शिजलंय. हे बघा, मी थोडंसं दूध घालते. आणि हे चांगलं ढवळून घ्यायचं. खाली चिपकायला द्यायचं नाही. ते एक फक्त चांगली उकळी काढून घ्यायची. हे बघा, झालं, गॅस बंद केलाय मी. आता मी या वाडग्यामध्ये काढते. हे बघा, आणि याच्यामध्ये तूप टाकायचं थोडंसं, म्हणजे आता मी थोडंसं टाकणार, जरा तूप जास्त टाकायचं. आता माझ्या घरी कोण बाळंतीण बाई नाही ना, म्हणून जास्त तूप नाही टाकलं. तूप टाकायचं आणि तिला प्यायला द्यायचं. हे बघा, असं ते चांगलं तूप ते मिक्स करून घ्यायचं चांगलं व्यवस्थित त्याच्यात, आणि बाळंतीण बाईला प्यायला द्यायचं. तुम्ही अशी सेम पेज करून बघा, तुमच्या घरी कोण बाळंतीण बाई असेल ना तर लहान मुलाला दूध चांगलं येतं. हे बघा, मी ही केलेली मेथीची पेज तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. अशाच नवनवीन रेसिपी तुमच्यासमोर मी घेऊन येत राहीन आणि प्लीज मला सपोर्ट करा. सेम तुम्ही अशीच अशी पेज तुमच्या घरी कोण बाळंतीण बाई असेल तर तिला करून घाला, तर खूप पौष्टिक असते. कारण त्याच्यात मी बाजरी, ज्वारी, तांदूळ, मुगाची डाळ, मध्ये मध्ये मी दोन तीन पदार्थ घ्यायला विसरली, ते पण मी नंतर त्याच्यात ॲड केले, तर तुम्हाला दाखवले.
ते पण तुम्ही टाका. ओलं खोबरं टाका, ओलं चांगलं ताजा नारळ असतो ना तो टाकायचा, सुकलेला नारळ वगैरे टाकायचा, कारण ताज्या नारळामध्ये कसं दूध असतं ना, ताजा नारळ फोडून त्यात खोबरं टाकायचं आणि तूप पण टाकायचं. तूप आता मी कमी टाकत, कारण माझ्या घरी कोण नाही. मग तुम्ही तुमच्या ह्याच्याप्रमाणे तिथं खात असेल ना, काय काय तूप आवडत नाही म्हणून नका टाकू, पण त्या खात असेल तर तूप जरा जास्त टाका. बाळंतीण बाईला तूप चांगलं फार म्हणजे चांगलं असतं खाल्लेलं ते तूप. मग असे अशी पेज करा आणि मला कमेंट करून सांगा माझ्या पद्धतीने केलेली पेज कशी झाली ती. आणि चला आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन.